पदाधिकारी सगळे कारखाना बँक दूध संघ जिल्हा परिषद पंचायत समिती कार्यालय का सोसायटी कार्यालया बँक हा कार्यालय अगो बाकी असतं नाही बोलतो बँक पण म्हणतो नगरपंचायती सगळे पदाधिकारी सिलेक्ट केले होते तुम्ही या लाभताना रोज विचार करायचो एका मंडळी म्हणून आता पुढे काय होणार पुढे काय होणार आम्हाला दोघांना तुमची ताकदच माहिती नव्हती आमच्या दोघांच्या आपलंच लाभ आहे की पक्षाची ताकद आम्ही असं वाटत होती नव्हतीच आमची पक्षाची ताकद तुम्ही सगळी आहात आणि ज्या सगळ्यांना जगात आता मला एक वर्षाने असं वाटतं ती दिवस होते उगाच आम्ही करत होतो दोघं कारण का पक्ष नव्हता चिन्ह नव्हतं नेते नव्हते काहीच नव्हते आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो आत्ता आमच्या लक्षात आलं आम्ही बिलकुल फकीर नव्हते कारण का मतदार राजा आमच्याबरोबर होता बाकीचे हा एक आमदार म्हणजे माझं भाग्य तुम्ही मी जे प्रेम विश्वास आणि साथ आम्हाला दिली आणि ही साथ विश्वासाच्या दाद्याने प्रेमाच्या दाद्याने आपण पुढे करत राहू आज इथे येताना तर आपण जो आपल्या नवीन तेंबूर चौकातून आलो मला तो इतकी भीती वाटत होती की म्हंटल तो कधी यायचाच कोणतं घेऊन धडकायचा आपल्यामध्ये म्हणून मी जयंतरावला सांगितलं जयंतरावना नाही माहिती आहे पण जयंतराव ना अमोलताला तुम्ही दुसऱ्या रस्त्याने आणलं म्हणताना आता चौड्यावरच होते की जयंतराव गाडीवर धक्क्याचा कोणी द्या आपल्या टेम्पून चौकात आणि आमची साठी अडचण व्हायची बारामतीची बदनामी व्हायची त्यामुळे दुसऱ्या रस्त्यांनी आज सगळं नियोजन करून जे निर्माण आपण जाणार आहे पण त्या सगळ्या गोष्टी ओळखाची दुर्दैते त्या बारामती आपली आंग भात आणि शाळा आपली ओळख आहे त्यामुळे ज्या काही छोट्या अशा गोष्टी झाल्या असतील आपण सगळे लक्षात घे पण त्या डिझाईनमध्ये लक्ष लागते ते डिझाईन डिझाऱ्यांमध्ये जो ट्रॅफिक एक्सपर्ट आहे म्हणजे तुम्हाला आपल्यापासून नवले जाऊन जण आपण तिथे थोडी थोडी दबावायचं किंवा ॲक्सिडेंट व्हायचा गडकरी साहेबांची आणि एन जी ओ आहे जो ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात तो दोन लोकांची मदत घेतली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नवले ब्रिजला आता ॲक्सिडेंट होत नाही आणि बघा मी सांगण्याला चांगलं म्हणलं पाहिजे गडकरी साहेबांना मदत केली की त्यांच्या मी मी जाई नाकार माझे त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी मी मदत केली तोच एन जी ओला मी विनंती केली की आपल्या ते म्हणून चौकात काहीतरी मार्ग काढली बाबा आणि तर मला पण चालताना पण भीती वाटते घेऊन मोठी घेऊन आणि गाडी चालवताना पण माझा चालक गणेशला मी किती आलं की त्या आला की मी आपलं एकदम लक्षात कुठे नसतं माझं म्हणजे हरून हाडून हळून असं करत करत हळू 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 माझी गाडी पेन्सिल चौकात बसते म्हणजे माझ्या दोन मागे बारा मग एवढा वेळ लागत नाही एवढा बिघड चौकातून पेन्सिल चौकात झालेला असतो माझा जीव मोठी घेऊन मी चालले असते कारण का माझ्या जीवकडे चार चालते बसते माझ्यामध्ये दुसऱ्याला करायला खाल्ले फक्त इलेक्शन तुटून तुम्ही मला नाही कोण कोणाला काय देत आहे की काय ह्याच्यात पडायचंच नाही आहे आपल्याला चांगलं प्रशासन कसं मार्गदर्शन देता येईल याच्यासाठी आपल्याला सरकार बदलायचं त्यामुळे बारामतीकारांचं हे दिल्लीमध्ये मदर सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे परवाच मला ते एका पत्रकारांनी सांगितलं की बरेच लोकांना बारामतीचं मतदान बघून राजकीय वाटलं तुझ्या पत्रकाराला सांगितलं की बारामतीच्या बारामतीच्याबद्दल गैरसमजन माझी कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओवर कॉन्फिडंट बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघ हा एकाच माणसाला कळतो आणि त्या माणसाचं नाव शरद पवार अरद पाव शरद पवार आणि ती नाही ते काम हे जे आदरणीय पवारचा तरी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे त्याच्यात कुठली योजना नाही आणि काय हे फक्त प्रेमात आणि विश्वासाचं नातं आहे आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या नाती अशी जोडत नाही नाती पंधराशे रुपयाने नाही जोडले जातो नाती मनाने जोडली मला विचारा तो नात्याचं अपमान नाते दिलशे होतो पैशाच्या नात्यानं व्यवहार म्हणतात प्रेमाच्या जी नाती असतात ते फक्त प्रेम नाही त्याच्यात व्यवहार नसतो त्याच्यामुळे त्यांना नातीच कठीण आहे त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार आहोत त्यामुळे झालं गेलं गंगेला वाईट सगळ्यांना शुभेच्छा त्यांनाही शुभेच्छा युज्या असा म्हणजे सुखाली नाता कामालाही आज गण झाली आज माझा फोनच हॅक झाला फोन हॅक झाल्यामुळे दुसराच माणूस जयंतरावांची गप्पा मारून करता माझ्या फोनवर जयंतराव शेजारी पाठते जयंतराव मॅसेज करतात माणूस उत्तर देतो देला, देला, पार्टूरंगे पार्टूरंगे आता फोन पण हॅक झाला आधी पक्ष गेला चिन्ह गेला आता फोन पण विकरायला लागला काय झाले कळेला पण बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा पांडुरंगाने पक्षात चिन्ह चिन्हात सगळं नियोजन केलं पण आपल्या पत्रात काय पाडलं वाजवणारा माणूस कारण का आता बघा ना आता वेळ आपण इथे नाही बघत वेळ आपण फोनमध्ये बघतो फोनमध्ये सगळं कळायला लागेल त्याच्यामुळे याची गरजच नाही राहिली आता पण तर बघा किती वाजले बघायला किती ते फोन चेक करवी झालं आहे की नाही तसं सगळंच फोनवर आपला इश्यू झाला त्याच्यामुळे त्या काही गोष्टी आपल्याला सोडून द्यायला पाहिजे आणि नवीन गोष्टी आपला साफ करायला पाहिजे आणि इतारी इतारी ननवीन तुम्ही कन्सिस्टंट तुम्ही बघा लग्नामध्ये तुमचा वाचते त्यानंतर कुठलं नवीन कार्य सुरू आपला मोबाईलचं शॉपिंग उघडायला पण तुमचा वाचते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा निवडून वाचली होती आणि या पुकारण आज आजकाल महाराष्ट्रातून निवडून गेले दिल्लीला आणि काय सांगायचं मी जयंतरावांना काल सांगत होते पण मी इतके वर्ष खासदार आहे पहिल्यांदा